लय गावात कलिंगडामध्ये पार. पण अं, माल तोडला नाही ना. नाही तर लय मजा झाली असती. उडदाची डाळीची आमटी. रामकृष्ण हरी, जय मल्हार. बोला सर्वांनी पटापट, सीसीवरची मंडळी बोला. बघा किती हवा आहे आज, एकदम वारं सुटले रात्रीच्या धरून. आणि बकरं चारून आता आलो इकडं माळाला घेऊन, पाणी पाजले, थांबलेत आता. सर्वांनी आपल्या लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. सर्वांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. जय बाळूमामा, बाळूमामाच्या नावाने चांग भलं. होड.
हाय. शिष्यवृत्ती एवढे ज शिष्य शिष्यवृत्ती एवढे जण आहेत तर लाईक करा एक एक. हो ना. होड. राज पण मागं आलाय. डॉक्टरनी काय नाही सांगितलं, गोळ्या औषध दिलेत. ऍडमिट करायची गरज नाही म्हटले, बाळाला घरी घेऊन जा. तपासलं, चेक बिक केलं असं. गोळ्या औषध दिलेत, मग काय नाही, व्यवस्थित होईल सगळं. हो का, बरं झालं मग घरी आला, चांगली गोष्ट आहे. हा, अजून नाही आला. चपात्या बाईने केल्या, बांधल्या का डब्यात भरल्या काय माहिती. सकाळी ग यांनी फाईलची पिशवी घेतली आणि गेले डायरेक्ट निघून. चपात्या घरीच राहिल्या विसरून. मग परत आता तिथं पुढं सोयाबीन चिली खाली दोघांनी आणि आता निघलेत घरी. कावीळ निघाली ना, मग काय टेन्शन नाही. हा, कावीळ. आणि आता आज एक पुडी प्याला. पाच पुड्या देतात त्या पाच दिवस, म्हणजे आज एक तर प्यालाय सकाळी अजून चार. शरीरातली सगळं म्हणजे जे आहे ना ते सगळं पडून जाणार जुलाबा वाटून. आता खाण्यापिण्याची पद्धत पाळा फक्त. हा हा. खाण्यामुळं तर होतं. एका दिवशी खाऱ्या खाल्या का बरं डायरेक्ट खाऱ्यान राहायचं दोन वाजेपर्यंत. एका दिवशी पोहे खाले का पोह्यानच राहायचं. आणि शाळेतून आलं का दिलं दप्तर टाकून का जेवला तर जेवला, नाही तर जेवणार नाही असं. होड. हम्म, त्याला तर लय आवडते जास्त करून. दोघांना पण, दोघं तशीच बापले जास्त करून बाहेरच खायला लागत त्यांना. गडबड झाली असं, घेतले पिशवी, डाब्याची पिशवी राहिली घरीच. त्यांना दोघांना बी लागत आहे खायला बाहेरच जास्त. हा हा, खरंच आहो. ज- आपण दोघी जणीचे आणि पाच लाईक झालेत आणि आपण दोघीच बोलतोय. एक दादा आलाय तर. लाईक करा, कमेंट करा, लाईक करा, कमेंट करा. तुम्ही जेवल्या का? आज काय मच्छी खाल्ली ना? होड. मी गेलते बाळाला पप्पाया आणायला. इथे ओळखीची माझी जोडीदारी नाही, तिथं गावठी पप्पायांचं झाड आहे. मग म्हणलं चला बऱ्याच घेऊन यावा नाही का, भाऊ जवळ द्या येतील पाडाच्या पाडाच्या. पण नेमकी तिचं पोरग गेलं शाळेत आणि आम्हाला वारं चालू आहे, त्याच्यामुळे काही काढता येईना. ती म्हणली दादा आला का मग काढून ठेवी ते, मग जाय घेऊन. सकाळच्या पारी बाबाला लावू मग देते. एकदम गावठी पपई आहे तिच्या घरापुढं. म्हणलं चला तेवढ्याच दोन चार नेल्या तर खाईन. जय मल्हार, जय मल्हार, जय मल्हार. आणि मग शेवग्याच्या शेंगा भेटल्या तिथं पाच सहा, एवढे भारी शेवगा आहे ना. आणि दोन कोबी पण भेटले कालवणाला. चला दोन तीन कालवण.
डोक्याचा. हर हर महादेव, हर हर महादेव. बोला. सीसीवरती कोणी जेवण केलं आत्ताच? हो ना, मग तेच तुमचा टायमिंग आहे फिक्स. आताशी थोडंसं कडक पडलंय, नाहीतर एवढी हवा होती सकाळपासून ना. हा देणार आहे ना. ती मला म्हणली बाळींदा दीड वाजता शाळेतून, कॉलेजला आहे ना, मग त्याला येते काढ. आणि ती म्हणली खाली जर पडल्या तर फुटतील, मग त्यापेक्षा आपण बरोबर त्याला काढायला लावू. मग सकाळचं तू ये नाही तर बाबाला लाव. हम्म, मग काढून ठेवते. आणि इतकी पपई आहे ना त्या झाडाला, पार लय पपई आहे. मग पिशवीत नेता येईन, भाऊ जवळ देता येईन पिकल्यावर रोजचं नाही का. आता तो शाळेत जाईन, आता तो रो पार रात्रीच म्हणत होता मला शाळेत जायचं आहे. फार सारखं त्याचं चालली मला शाळेत जायचं आहे, मला शाळेत जायचं आहे. सर काहीच नाही बोलती पण याचंच चाललंय. म्हणलं थांब बाबा एक दोन दिवस, मग जाता येईन नाही का जायचं शाळेत. बरं झालं भाजीपाला पण भेटला. कैलास भाऊ आलती ना लाईव्हला मगाशी? हो आलते आलते, आले होते थोडा चार चार पाच कमेंट केल्या आणि परत गेले. कोबी भेट आणि शेवग्याच्या शेंगा भेटल्या सहा सात शेवग्याच्या शेंगांचे आणि कोबीचे दोन. आज बुधवारी तसं बोट्याला बी जातात बाया ना, आम्हाला नाही एवढं भाजीपाल्याची गरज आहेत काही आता. येथील दोन चार दिवस सगळे परत. हम्म थोडंसं आता मध्ये नाही का लईच गॅप पडला होता ना आपला, त्याच्यामुळं. आता जेवण करायचा पण टाईम आहे आणि टाईम पण चुकलेला आहे. दोन चार दिवस हा बरोबर आहे, घेतलाच नाही ना त्याच्यामुळं. कधी बी घेतोय आपण, खरंच टाइमच फिक्स नाही. नाही चांगले मेंबर यायचे आपले सगळे. तरी पण आता कोणी आलं नाही तरी पण आपल्याला पाच सहा लाईक भेटले. रविवारपर्यंत आराम, सोमवारी जा. हा तेच ना मग. त्यात सारखं चालले दवाखान्यात होता का मला जावं लागेल मम्मी, मला जावं लागेल मम्मी. सर काय मला सरांना सगळं माहिती होतं, पोरं सगळं सांगा त्या राजला आज कुठं न्यालंय काय सगळं खबर राहते सरांना. गौरीला विचारित असतील त्यांनी एकदा फोन नाही केला का दादाला शाळेत पाठवा म्हणून.
आता आज काही बुधवारी, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार, दोन चार दिवस घरी राहिला का मग वेळेवर खाईन आणि ते औषधं बिवषधं वेळेवर घेऊन शाळेत गेला म्हणजे ते औषधं घ्यायचं हे होईन हे. मग सोमवारी गेल्यावर मग जमन, तोपर्यंत त्याचे औषधं बी आज दिलेले संपून जातील ना. आता काही चार पाच दिवसाचे दिले असतील. आणि थोडंसं मग खाईन बी घरी असल्यावर थोडंसं दुपारचं बी, शाळेत गेल्यावर काय मग जेवतही नाही नीट. वचा थोडं दोन चार घास खाले का पळाला खेळायला. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. कोण आले आपल्याला आता सीसीवरती दोघं जण? बोला. गाडी नाही नेली म्हणल्यावर त्याला त्याला लेटच लेटच होईन घरी यायला. नाही नाही, येणार ती वेळेत. सकाळी इथून महिलावर गेले आणि महिलावरून डायरेक्ट एक आपली आपली जिथं वाडा आहे त्या मामाची गाडी भेटली, ते डायरेक्ट संगमनेरला गेले. ते आता लय नाही पण चन्नापुरीचा घाट चढून आले असते. आपल्या राणीताई आणि आपल्या आशिष भाऊ पण येईनात. हा ना, आशिष भाऊ तो लय दिवसापासून नाही, राणीताई पण नाही. आता ते वाटते लय दिवसांनी लावलं. एक दिवस मी होते तेव्हा पण आले होते ना. लय दिवस नाही घेतल्या मला वाटतं, एक तर नोटिफिकेशन पडत नसन का पडत आहे काय माहिती, ज्याला ज्याला पडते ते येतात. तुमचं दुपारचं जेवण झालं का नाही अजून? आम्ही आणलंच नाही जेवायला. मला बद्दल जेवतीच नाही, मी नाही आणलं, मला पित्त झालंय ना थोडं, मग नाही आणले काही. बोला सर्वांनी, नुसतं गप्प बसू नका सीसीवर. फड निवांत झाल्यावर संध्याकाळी फोन करा आशिष भाऊला. हो करून.
मनोज भाऊचा आला होता ना यांना, बाळाचं कसं आहे विचारायला. जाईन शिलाताईच्या लाईव्हला जात असते मी. पड. कोणी केलंय सात नंबर लाईक? शाळा शाळेला वैताग द्यायला लागल्यात. हा आलते इकडे बोरीची गाडी. आता वळवल्यात मी. कुठे गेले सगळेजण कोणाचे? कुठे गेले सगळेजण कोणाच्या? कुठे गेले काय माहिती. येतीन येतीन, एक पाच दहा मिनिटात येतीन आपले सगळेजण. धन्यवाद धन्यवाद. बाळा बरं आहे का? इथे अं, त्या झेंडू मध्ये वडाच्या झाडापाशी. हा, कुठं आहे कामावर? घरीच आहे का? पण होते हा असतील ना. भया गाई गेली बाई, लय जाणी गाई. घ्या उडी बाई. जय मल्हार, जय मल्हार. आज आपल्या दोघींवरच लाईव्ह आहे काय? <laughs> काय होतंय? हर हर महादेव. बोला सर्वांनी. आम्ही दोघीच बोलतोय, सगळे सीसीवरती गप्प बसलेत. येताना लाईक घेऊन जाते कोणीतरी सगळे, असंच वाटतंय मला. वाढतच लाईक. वेळ नसला का मग फक्त लाईक करतात. होड गडबडीत असतात कामधंदे काहीतरी. घ्यावडी मी फक्त अजून इथंच आले. वारा लय सुटल्या वाटतं रात्रीच्या धरून यावं एवढं वारं येत मला सांगते. सकाळी चार पाचच भाकरी केल्या, पार पोळच केल्या, पार वारं एवढं होतं का पार चुलीला जाळच लागा ना, एवढं सरपण घातलं होतं. मग नंतर उडदाची डाळीच्या उडदाची डाळ शिजाय घातली, मग कपडे धुवून घेतले आणि मग आल्यावर मसाला वाटून घातला. कालवणाचं काही टेन्शन नाही, पण भाकरी करताच येईना, एवढं वारं होतं. अशोक दादा आले, लाईक डन. नमस्कार, धन्यवाद अशोक दादा. जेवण झालं असेल ना आता? नसून झालं आता, एक बेचाळीस झाले. वारं आहे का दादा तिकडं? इकडं तर लय वारं सुटलंय रात्रीच्या धरून. काय झालं? अशोक दादा नमस्कार, जय मल्हार. मनीषा ताई म्हणत आहेत. हाय या. जेवण झालं का अशोक दादा? रामकृष्ण हरी. पर पापणी पडून देत नाही गाई, लगेच जाती. काही असो, त्या दिवशी नाही का पार कांद्यात होती. जय मल्हार, जय मल्हार, जय मल्हार. तुमचं जेवण झालं अशोक दादा? एक थोड्या वेळाने जेवायचे आहे. तुमचं झालं का जेवण? आ रामकृष्ण हरी, जय मल्हार. आमचं जेवण झालं अशोक दादा. हा एक वाजता. ताई तुम्हाला पण नमस्कार, जय मल्हार. गोकुळ दादा म्हणत आहेत हाय हाय गोकुळ दादा. रामकृष्ण हरी. संगीता ताई नमस्कार, जय मल्हार. गोकुळ दादा म्हणत आहेत लाईक केले ताई, धन्यवाद धन्यवाद. वर एक मिनिट गेली बरं का भाऊ. गोकुळ दादा झालं का जेवण? संगीता ताई झालं का जेवण?
परत पाच जण आले सीसीवर. हो. बोला सर्वांनी आपल्या लाईव्हला लाईक करा. जय बाळूमामा. बाळूमामाच्या नावाने चांग भलं. आमच्याकडे पण वारं आहे ताई. आमच्याकडं रात्रीपासून आहे दादा. अं, किती नऊ दहा वाजता वाजल्यापासून तर चालू झाले, तर सकाळी बार एवढं वारं का उठल्यावर स्वयंपाक करता येईना एवढं वारं. मग काय माहिती का बरं. आणि थंड हवा पण लय थंड होती. कुठंतरी पाऊस झाला असं ना असं वाटतंय दादा. हाय या. तुमचं चॅनल आहे का अशोक दादा? अशोक दादा, मनीषा ताई विचारतात तुमचं चॅनल आहे का? यो तो त्या आईला पाडलं शिळीनं. ताई चॅनल आहे, मी वापरत नाही. तुमच्यासारखंच आहे मग, मनीषा ताईचं आणि अशोक दादाचं एकच आहे. फक्त चॅनल आहे <laughs> पण नाही का, मनीषा ताईंचं पण चॅनल आहे, पण ते आपण नुसते अशा सपोर्ट करतात, पण त्याने बी नाही असं लय जास्त व्हिडिओ वगैरे काही टाकत. तुमच्या दोघांचं सेम आहे मग. हो का अशोक दादा, चालू करायचं ना मग, एवढे लाईव्ह मेंबर आहेत आपल्याकडे. जय मल्हार, जय मल्हार, जय मल्हार. हाय या. ताई चॅनल चालू केल्यावर डोक्याला ताण आहे. <laughs> बरे, पण काय नाही आहे तेवढं चालून द्यायचं आपलं. नाही वेळ आता आम्हाला महिना झालाय तसं माहीत लक्षच नाही अशोक दादा. बाईचं चॅनल म्हणून होईपर्यंत यूट्यूबला जास्त वेळ देणार आहे. शिक्षण कमी असल्यामुळे मला पण मराठीत भाषा येते फक्त. अशोक दादा, माझं तर काहीच शिक्षण नाही. ताई, मग वेगवेगळ्या कमेंट भाषेतून केल्यावर आपण कशा वाचायच्या सांगायचं लोकांना? आम्हाला येते मराठीत कमेंट करा. मला एक फोन आला आणि मलाही पण आलता तोंडे ताईंचा फोन. बाळाचं विचारायला चालता.
एक लाईक करा चला, म्हणजे लाईव्ह बंद करते मी. काही पण बोलतात ताई, आपल्याला सहन पण झालं पाहिजे बोलणं लोकांचं. बरोबर आहे अशोक दादा. लय डेंजर लोक हो, लय डेंजर लोक असतात लाईव्हला. काय नाही, पण आहे ना तशी सुविधा, ब्लॉक पण करता येते आपल्याला. खरंच ताप आहे, पण लोक आपलं हे नाही ना करू शकत. लोक गोड्यावर नाही बसून देतील, पाय पाय नाही चालून देतील. गोड्यावर बसल्यावर म्हणतात पाय पाय चालल्यावर म्हणतात पाय पाय चालला. त्यामुळं आपलं आहे ते चालू द्यायचं. दहा नंबर लाईक डन. धन्यवाद दादा. जेवले का? दुपारचं जेवण केलं का? वहिनी साहेब जय बाळमामा, जय बाळमामा. गणपत दादा. नाही अजून सुट्टी नाही झाली का जेवणाची? थोड्या वेळाने करायची आहे. चालतंय चालतंय. मनीषा ताई नमस्कार. मनीषा ताईला फोन आलाय. असतील. आत्ताच आमच्या संग बोलत होते. अशोक दादा नमस्कार. गोकुळ दादा नमस्कार. गणपत दादा लई सपोर्ट करतात बरं का पहिल्यापासून. जय बाळमामा, बाळमामाच्या नावाने चांगलं. दादा तुम्हाला पण नमस्कार. अशोक दादा म्हणत आहेत, दादा तुम्हाला पण नमस्कार. सर्वांनी सपोर्ट केला. गणपत दादा बाय, अशोक दादा बाय, मनीषाताई बाय. सर्वांना बाय बाय. जय बाळमामा.